नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 23,971 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 692 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे 1000 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आहे 2395 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1150 रुपये, कमाल दर 1270 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 5957 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 850 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये.